नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, नुकतीच शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण असणारी जी टेट एक्झाम आहे ती संपन्न झालेली आहे. तिची कारवाई आता काही कालखंडामध्ये सुरू होतही आहे. पो-, पवित्र पोर्टल आपल्याला त्याविषयी माहिती सुद्धा मी या चॅनलवरती बऱ्याच वेळा दिली गेलेली आहे. त्याचबरोबर आणखीन एक आपल्या दृष्टीने एक महत्त्वाची अशी बातमी बातमी आहे की ती कशा संदर्भात, तर ती आहे कंत्राटी भरती संदर्भात. साहजिकच आहे, आता ही पवित्र पोर्टलनुसार शिक्षक वर्ग त्या त्या संस्थेवरती जातीलही, परंतु त्या कालखंडामध्ये अनेक अशा संस्था आहेत की अशा कंत्राटी भरतीच्या जाहिरातीच्या स्वरूपामध्ये माहिती आपल्यापर्यंत पोहोचवते. आता या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. एक महत्त्वपूर्ण अशी संस्था आहे, तिचं नाव श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर. साहजिकच महाराष्ट्रातील काही नामांकित संस्थांपैकी एक असणारी ही संस्था नुकतीच तिने या ज-, आपल्या या त्यांच्या माहिती प्रसाराद्वारे एक आपल्यासमोर एक माहिती दिली गेलेली आहे. सहा जून दोन हजार पंचवीस म्हणजे नुकतीच आत्ताचीच असणारी ही काय म्हटलं गेलेलं एक वॉक इन इंटरव्ह्यू. कशा संदर्भात? श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित उच्च माध्यमिक विभागाकडे म्हणजेच कनिष्ठ विभाग शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता खालील तात्पुरत्या स्वरूपातील तासिका तत्वावरती सी एच बी म्हटलं रिक्त पदांच्या तपशीलवार यासाठी काही विषयनिहाय काही शिक्षकांची तिथं तासिका तत्वावरती नियुक्ती करायची आहे. तिथं विषय आणि त्यांच्या असणाऱ्या शिक्षकांची संख्या देखील दिली गेलेली आहे. इंग्रजी बत्तीस, हिंदी पंधरा, मराठी अठरा, इतिहास विषय आठ, भूगोल विषय चार, राज्यशास्त्र विषय चार, समाजशास्त्र असेल दोन, मानसशास्त्र एक, अर्थशास्त्र दहा, संस्कृत दोन, शारीरिक शिक्षण दहा, सहकार दोन, चिटणीस व्यवसाय दोन, भौतिकशास्त्र अकरा, रसायनशास्त्र अकरा, जीवन जीवशास्त्र दहा, गणित दोन. बघा यासारख्या सर्व काही आता जे जे काही या विषयाशी क्वालिफाईड असणारे जे शिक्षक वर्ग आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण आणि एक आनंदाची बातमी म्हणूया थोडक्यात. त्यांना त्या तासिका तत्वावरती जी एक कॉन्ट्रॅक्ट बेसिक पद्धतीने तिथं आपल्याला एक त्या संस्थेवरती काम करता येईल. थेट मुलाखतीसाठी डॉक्टर बाबूजी साळुंके स्मृती भवन एकवीस तीस ई वॉर्ड तारक ताराबाई पार्क कोल्हापूर येथे इंटरव्ह्यू साठी बोलवलं देखील आहे. सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी हा इंटरव्ह्यू होईल सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत. मूळ कागदपत्र आणि त्या कागदपत्रासहित स्वखर्चाने उपस्थित राहावं आणि रक्कम सुद्धा सांगितले किती भरणं अपेक्षित आहे. बघा एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे जी नक्कीच जे वि-, त्या विषयाशी पात्र असणारे किंवा ज्यांचा जो सब्जेक्ट आहे त्या शिक्षकांसाठी एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. पहा, या ना त्या अनेक अशा महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला या चॅनलवरती नक्कीच मिळत राहतील, जी शिक्षक भरती प्रक्रियेशी संलग्न असणार. त्यासाठी जे चॅनलला नवीन असतील अशा विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवरती शिक्षक भरती रिलेटेड इत्थंभूत माहिती तुमच्यासमोर सादर केली जाईल. तर तुर्तास तुमची रजा घेतोय. इतर माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.